नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष पाण्याचे योग्य प्रमाण घेऊन खमंग चटपटीत अशी पाटवडी बनवणार आहोत आणि मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये यासाठी व्हिडिओमध्ये टिप्ससुद्धा मी सांगितल्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही पाटवडी बनवत असाल तर एकदम परफेक्ट होईल. त्यामुळे या पितृपक्षाला नक्की बनवून पहा. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे वडी बनवण्यासाठी सुरुवातीला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची घातली आहे, दहा बारा लसूण पाकळ्या, नंतर एक चमचा जिरे घातले आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हे मिक्सरला पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. तर वाटण आपले इथे बनवून झाले आहे. तर इथे एक वाटी बेसन पीठ मी चाळून घेतलं आहे. पीठ चाळून वापरायचं आहे म्हणजे गुठळ्या होत नाहीत. गॅसवर कढई गरम झाली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालायची आहे. नंतर पाव चमचा इथे हिंग घालायचा आहे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर हिंग घालायचं आहे आणि बनवलेलं वाटण घालायचं आहे. वाटण एक मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि एक वाटी बेसन पीठ वापरलं आहे, त्यामुळे दीड वाटी इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. तर बरोबर दीड वाटी पाणी याच्यात मी घातलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी येत आहे तोपर्यंत इकडे आपल्याला बेसन पीठ एका बाउलमध्ये मी घेतलं आहे. तर मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये यासाठी सेपरेट बेसन पीठ या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. तर विस्करने या पद्धतीने गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे नंतर वडी बनवताना अजिबात गुठळ्या होत नाहीत. जर तुम्ही कोरडंच पीठ वापरलं तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने सर्व गुठळ्या मोडून घेतल्या आहेत आणि इकडे पाण्याला सुद्धा उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर एका हातामध्ये बेसन पीठ बाऊल घ्यायचं आहे, ते टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने विस्करच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ टाकून विस्करने गुठळ्या मोडल्या तर वडी आपली व्यवस्थित होते, अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर इथे सर्व पीठ मी टाकून घेतलं आहे आणि छान मिक्स करून याला घेतलं आहे. एक दोन मिनिटे याला असंच फेटून द्यायचं आहे, म्हणजे सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला छान वाफ द्यायची आहे. तर इथे दोन मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि आणखी एकदा विस्करने छान मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्या आहेत. आता आणखी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांनी मिश्रण पाहायचं आहे. तर वडीसाठी मिश्रण झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर याला वेगळी काही ट्रिक नाही आहे. मिश्रण छान घट्ट झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठसुद्धा व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, म्हणजे दोन वेळा याला पाच पाच मिनिटाची छान वाफ द्यायची आहे. तर बघू शकता इथे मी पाच मिनिटांनी उघडून पाहिलं आहे, तर थोडंसं घट्ट झालं आहे मिश्रण, पण आणखी तेवढं घट्ट झालं नाही. आणखी दोन मिनिटे इथे मी झाकण ठेवलं आहे आणि दोन मिनिटानंतर उघडलं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी मिश्रण घट्ट झालं आहे. एक मिनिटभर असंच मी परतवून घेतलं आहे. जर मिश्रणाचा असा एका ठिकाणी गोळा होत असेल तर वडीसाठी मिश्रण झाले आहे असे ओळखायचं. तर इथे गॅस मी बंद केला आहे, मिश्रण आपलं तयार झालं आहे. इथे ताटाला मी आधीच तेल लावून घेतलं होतं. ज्या ताटामध्ये वडी सेट करायची आहे त्याला आधीच तेल लावून ठेवायचं आहे, म्हणजे गरम गरम लगेच याच्यात मिश्रण घालायचं आहे. तर बघू शकता एकदम घट्ट असं झालं आहे आणि ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला असं पातळ थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे व नंतर वडी पाण्याचा हात लावून थापायचं आहे. तर इथे ताटामध्ये मी इथे दोन मिनिटे असं पसरवून ठेवलं व नंतर पाण्याचा हात घेतला आहे आणि छान हे इक्वल करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. बघू शकता इथे व्यवस्थित मी हे थापून घेतलं आहे. पांढरे तीळ याच्यावरती भुरभुरून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. वरून खोबऱ्याचा किस घातला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे वडी दिसायला खूप छान दिसते. व नंतर चाकूने वड्या मार्क करून घ्यायच्या आहेत.
तर बघू शकता इथे मी षटकोनी आकारात चौकोनी आकारात इथे वड्या कट करून घेत आहे. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पाटवडी नक्की बनवून पहा. तर याला सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटे मी असं ठेवलं होतं आणि आता आपण याच्या वड्या काढून घेऊया. तर बघू शकता सहज आपल्या वड्या इथे निघत आहेत. मी इथे सर्व वड्या काढून घेते. हाताने किंवा चाकूने सुद्धा तुम्ही या वड्या काढू शकता. अजिबात ताटाला मिश्रण आपले चिकटले गेले नाही, तुम्ही इथे बघू शकता. फक्त ताटाला तेल लावायचं आहे म्हणजे पीठ याला चिटकत नाही. तर एकदम खमंग चटपटीत अशी ही वडी खायला लागते. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.